सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम. तर इथं पाहू शकता मी आज कोफ्ता करी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं पाहू शकता दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर इथं मी कांदा टाकलेला आहे. आपल्याला आता ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीसाठी पहा इथं मी कांदा, तिळं, खोबरं, चार पाच हिरव्या मिरच्या, आला आलेचे आला अद्रकीचे दोन तीन तुकडे आणि लसूण असं छान परतून घेणार आहे. आणि शेवटी टमॅटो टाकायचा आहे अर्ध भाजणं झाल्याच्या नंतर. तर इथं पहा कोफ्त्यासाठी मी एक छोटा पत्तागोबी घेतलेला आहे आणि त्या चिरून घेतला आहे. त्यामध्ये लाल तिखट, हळद, धने जिरे पूड, पुन्हा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जे मसाले आवडतील ते तुम्ही टाकू शकता. तर पाहू शकता इथं मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर जी चिरून घेतलेली हिरवी मिरची ती टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं छोट थोडं अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे आणि हे मिश्रण आपल्याला एकजीव करून एका बाजूला ठेवून द्यायचं. आणि हे बा असं मिश्रण करून ठेवलं ना त्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला जे बेसन आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरं एक्स्ट्राचं पाणी नाही टाकायचं. जेवढं को जे पत्तागोबी पाणी सोडते तेवढ्यातच आपल्याला बेसन मिक्स करायचे. कोणी कोणी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकतं, कोणी मैदा टाकतं. तर मी फक्त इथं बेसनाचे करून दाखवणार आहे कोफ्ते तुम्हाला. तर पाहू शकता आपलं जे वाटणाचं जे साहित्य आहे ते अर्धवट भाजल्याच्या नंतर मी टमॅटो टाकलेला आहे. आता हे सगळं छान भाजून घेते. तर पाहू शकता ह्या प्रकारे मी भाजून घेतलेला आहे आणि याला मिक्सी जारमध्ये टाकून ठेवते आणि थंड झाल्याच्या नंतर वाटून घेणार आहे. तर पाहू शकता आता इथं पत्तागोबीला छान असं पाणी सुटलेलं आहे मिश्रणाला आपल्या ह्या. आता यामध्ये थोडं जसं लागन तसं मी आता बेसन मिक्स करून घेणार आहे. तर पाहू शकता मी इथं हलक्या हाताने असं छान असं बेसन मिक्स करून घेते. या प्रकारे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जसे हवे तसे तुम्ही बॉल म्हणा किंवा असं जसे आवडतील तसे तुम्ही कोफ्ते करा. आणि मी असे गोल गोलच केले होते कोफ्ते. तर पाहू शकता तुम्ही पुढे इथं मी हे असं मिक्स मिक्स झाल्याच्या नंतर त्यानंतर मी कोफ्ते करून घेतले. तर पाहू शकता इथं असे बॉलसारखे मी असे असे कोफ्ते करून घेतले बरं का. हे पहा इथं असे झालेले आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये आपले दहा ते बारा छान प्रकारे असे कोफ्ते झालेले आहेत. तर आता हे कोफ्त्यांना छान असं आणि मध्यम म्हणजे खूप कमीही नाही खूप फास्टही नाही अशा गॅ तेलामध्ये तळायचे आहेत. तर इथं पाहू शकता एवढे कोफ्ते झालेले आहेत आणि मिश्रण पण आपलं वाटून झालेलं आहे. आता मी इथं कोफ्ते तळून घेते. तर पाहू शकता असं छान तेल कडकडीत असं मध्यम तापलेलं पाहिजे आणि सगळ्या कोफ्ते मी एकदाच तळून घेते कारण तेल मी जास्त घेतलेलं होतं.
तुम्ही जेवढं तेल घेता आणि त्या का त्यानुसार तुम्ही कोफ्ते टाका. मी खूप सारं तेल घेतलं होतं त्यामुळे माझे सगळे कोफ्ते बसलेले आहेत. तर पाहू शकता हे खूप छान असे छान ग गोल्डन ब्राऊन कलरचे आपले असे कोफ्ते तळून होत आहेत. इथे पाहू शकता तळून झालेले आहेत आता कोफ्ते आणि ते मी आता प्लेटमध्ये काढून घेते टिश्यू पेपरवरती.
आपले पनीर
आणि आता इथं लगेच मी करी करायची आहे आपल्याला, तर त्या करीसाठी इथं सा इथं पहा फोडणी देते. तर इथं मी तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, मोठी विलायची,
आता मोर आलं की मला सांग लागतो. येऊ दे माझा हात बरोबर.
चक्री फूल,
जरा आतमध्ये
तेजपत्ता, दोन तीन तेजपत्ते घेतलेले आहेत आणि छान असं हलवून घेते. त्यानंतर जे वाटण घेतलेलं आहे ते वाटण टाकून घेते. तर पाहू शकता तुम्ही आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची तेवढंच वाटण घ्या, जेवढं लागणार आहे तेवढंच घ्या. मी जेवढं मला लागते तेवढं घेतलेलं आहे. तर पाहू शकता
त्यांचं ओल्या बुक्क्याने
असं वा टाकून घेते आणि याला आता छान असं तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे आपल्याला. आता यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. मसाल्यामध्ये फक्त लाल तिखट, हळद, धने जिरे पूड, हे पाहू शकता धने जिरे पूड टाकलेली आहे.
पेस्ट कुठे गेली?
त्यानंतर थोडंसं हिंग टाकणार आहे आणि हे छान असं परतून घेणार आहे.
खाली टाक ना, खाली गेला.
तुम्ही पाहू शकता आता थोडंसं हिंग टाकून घेते.
तू वरी धर ना असं.
आता या हे सगळं आपल्याला जी ग्रेव्ही आहे ती पूर्ण अशी तेल सुटेपर्यंत छान अशी छान तळून घ्यायची.
वरून टाकायचं.
त्यानंतर कस्तुरी मेथी टाकून घेतली आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे याला छान तेलामध्ये. इथं मीठ टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही चवीनुसार. तेल सुटलं की यामध्ये आपल्याला तुम्ही कोमट पाणी करून टाका किंवा थंड पाणी केलेलं तरी चालेल. कोमट पाणी जर केलं तर खूप छान आणखीन टेस्ट वाढते, ग्रेव्हीची आणखीन चव वाढते. इथं पहा आता मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता पहा इथे पुढे तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि त्यानंतर मी जेवढं आपल्याला पातळ घट्ट हवे हवी कळी तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथं पाहू शकता छान ह्याला उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता सर्विंग बॉलमध्ये जे आपले कोफ्ते होते ते ठेवत आहे. त्यानंतर वरून आपल्याला जी करी बनवलेली आहे ती टाकायची आहे. तुम्ही नक्की करून पहा ही कोफ्ते करी, खूप छान आणि खूप मस्त लागली बरं का. आणि कशी वाटली माझी रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण मला तुमची सपोर्टची गरज आहे. सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. सर्वांना परत एकदा ओम साईराम. धन्यवाद.